सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शेतकरी कर्जदारांची फसवणूक थांबली पाहिजे, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर. रामानंदनगर येथे अन्यायग्रस्त कर्जदारांचा मेळावा. महाराष्ट्रातील शेतकरी आणि व्यावसायिकांची कर्जासाठी होत असलेली आत्महत्या थांबली पाहिजे. हे थांबवण्याचे स्वप्न आम्ही पाहतोय. कर्जदारांची फसवणूक थांबली पाहिजे, यासाठी आमची संघटना राज्यभर काम करत आहे. राज्यात व्यावसायिक घडवले पाहिजेत, वाढले पाहिजेत, हे शासनाचे धोरण आहे. हे वाढत नसतील, बँका दमवत असतील तर बँकांना जसेच तसे उत्तर दिलं पाहिजे, असे प्रतिपादन महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी केलं. रामानंदनगर तालुका पलूस येथे अन्यायग्रस्त कर्जदार जमीनदार मार्गदर्शन मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. उद्योजक विक्रम नावडकर यांनी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश वाघमारे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नंदकुमार लोखंडे, कोल्हापूर जिल्हा संघटक ओंकार फास्के, सांगली जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष रंजना पवार उपस्थित होत्या. ॲडव्होकेट करंदीकर म्हणाले, कर्जास तारणासाठी घेतलेल्या कोऱ्या धनादेशाचा फायनान्स कंपन्यांनी चालवलेला गैरवापर थांबवला पाहिजे. कर्ज देताना कोरे धनादेश सही करून घेतले जातात. त्या धनादेशाचा पुन्हा फौजदारी कारवायांसाठी वापर केला जातो. हे थांबवायचे असेल तर आधीच कर्जदाराने जागं झालं पाहिजे. आपल्या अज्ञानापोटी कायद्याचा चाललेला दुरुपयोग थांबला पाहिजे. थकीत कर्ज ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. व्यवसायात, शेतीत आलेली अडचण आहे. कार्याध्यक्ष योगेश वाघमारे म्हणाले, कर्जदारांना लुबाडलं जात आहे. चुकीच्या मार्गाने बँका, फायनान्स कंपन्या लुबाडत आहेत. हे थांबले पाहिजे. थकीत कर्जदारांनी घाबरता कामा नये. संघटनेच्या माध्यमातून कर्जदारास कायदेशीर आधार देण्याचे काम करीत आहोत.
न मागितलेलं FITL कर्ज त्यांना दिलं.
कर्ज हा रोगच आहे, तो कोणालाही शेअर करू शकत नाही.
तुम्ही काढून बघा यादी. जे कर्ज होतं त्या कोरोना कालावधीमध्ये व्याजाचं रूपांतर कर्जात केलं गेलं आणि त्यावरती व्याज म्हणून पुन्हा नव्याने वसुली केली.
त्यामुळे काही कर्जदार आत्महत्या करण्याचा विचार करतात. तसे कोणी करू नये, तुमच्या पाठीशी आहोत. यावेळी रामानंदनगरचे माजी सरपंच जयसिंग नावडकर, विक्रम नावडकर, अरविंद यादव, भोपाल जाधव, अमृत यादव उपस्थित होते.
कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला अशी सांगेल की कोरोनाच्या अगोदर समजा एक 10 लाख रुपये कर्ज होतं आणि त्याचा महिन्याचा हप्ता 50,000 रुपये होता.
शेअर करण्यासाठी आजचा हा मेळावा आयोजित केला. मी सर्वप्रथम त्यांचं फार मनापासून कौतुक करतो. ते आणि त्यांचे सहकारी नावडकर, आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी योगेशजी वाघमारे, नंदकुमार लोखंडे, ओंकार फासके, पवार मॅडम, तसंच आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पत्रकार बंधू विकास नावडकर, सुधीर जाधव, धनंजय पाटील, प्रसाद जोशी, अंकुश राजमाने, तसंच उपस्थित असलेले राजकीय पक्षाचे सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते.